मध्ये आले की त्यांच्या जीवाला धोका हे आपल्याला माहिती आहे, पण लोकांची एक भूमिका असते की आम्ही बाहेर कशाला जावं. त्यामुळे लोक प्रयत्न करतात की कोर्टात जातात आणि कोर्टातून आपल्याला सुद्धा माहिती आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी स्टे आणतात आणि स्टे आणून मग ते बिल्डिंगमध्ये राहतात आणि दुर्दैवाने कधीतरी ती घटना होते आणि मग त्या ठिकाणी जो आहे तो आपल्याला माहिती आहे की लोकांचा दुर्घटनेमध्ये मृत्यू होतो. माझी आपल्याला एक विनंती आहे सन्मान्य मंत्री महोदय की याच्या बाबतीमध्ये आपण पूर्वीपासून विचार केला पाहिजे. ज्या वेळेला सी टू मध्ये वगैरे येतात त्याच्या आधीच आपण कोणत्या बिल्डिंगला जे आहे तो माझा पहिला प्रश्न तोच आहे की आपण याचा सर्वे केलेला आहे, त्यामुळे आपण सुरुवातीपासूनच याच्यावरती प्रिकॉशन कसं घेता येईल यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे, असं माझं पहिली एक आपल्याला विनंती आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही बिल्डिंग रिपेअर करतो ज्या वेळेला येतात त्यावेळेला आपण एक चांगला सूचना त्यांना केली की I I टीच्या इंजिनियरांच्या माध्यमातून याचा एक सर्वे किंवा युडीसीटीच्या माध्यमातून आपण त्याचा सर्वे करू शकता. पण त्याचबरोबर माझं आपल्याला एक विनंती आहे, या बिल्डिंग रिपेअर होतात दोन महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय पुन्हा तशाच होतात. मग हे जे रिपेअरिंग आपण एवढा कोटी कोटी रुपये खर्च करतो सन्मान्य मंत्री महोदय महानगरपालिकेचे, मुंबई महानगरपालिकेचे, त्याचं पण सुद्धा ऑडिटिंग कोण करतात तर तीच अधिकारी करतात, तीच यंत्रणा करतात सन्मान्य अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे ते होणारं काम पण उत्कृष्ट दर्जाचं होतं, झाला नाही की लगेच तो पोपडा खाली पडतो सन्मान्य अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझं आपल्याला सांगणं आहे की त्याचं ऑडिटिंग असेल, म्हणजे तुम्ही जे स्क्रुटनी करताय ते स्क्रुटनी असेल, रिपेअरिंग केल्यानंतर त्याची पुन्हा तपासणी असेल, या सगळ्या गोष्टी आणि पूर्वनियोजित प्लॅन, म्हणजे समजा तुम्हाला माहिती आहे की कोणत्या कोणत्या कॅटेगरीमध्ये इमारती आहेत, पूर्वनियोजित त्यांचं डेव्हलपमेंट कसं केलं पाहिजे, आजूबाजूचे एरिया पकडून त्यांना शिफ्टिंग कसं केलं पाहिजे, असं धोरणात्मक येणाऱ्या काळामध्ये आपण सन्माननीय मंत्री महोदय या गोष्टीचा होलसोल विचार करणार आहात की नाही, हा माझा आपल्याला प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला, ही इमारत जी आहे याची देखभाल दुरुस्ती आणि दुरुस्ती करण्याचं जे काम केलं ते सोसायटी मार्फत झालेलं आहे. परंतु सन्माननीय सदस्य वर्षाताईने जो मुद्दा सांगितला की सी थ्री असेल, सी टू बी असेल, सी वन असेल, ही कॅटेगराईज जी सिस्टीम आपण केलेली आहे त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी जे टेनंट आहेत किंवा तिथली लोक आहेत ते बाहेर यायला विरोध करतात आणि त्याच्यानंतर हे सगळे प्रसंग उभे राहतात. आणि म्हणून सन्मान्य सदस्यांनी जी विनंती केली आणि अध्यक्षांनी जे निर्देश दिलेले आहेत त्याच्यामध्ये टेक्निकल ॲडवायझर कमिटी जी आहे त्याच्यामध्ये सक्षम अजून जर तज्ज्ञ लोक आले तर हा प्रश्न उद्भवत नाही. आणि सी वन कॅटेगरीच्या मुंबईतल्या ज्या बिल्डिंग